आज बेत आहे समोस्याचा आणि नाश्त्यातला पदार्थ आहे. तर सगळे जणांना विचारूया कसे टेस्ट झाले.
कसे झालेत काय माहिती.
खास करून प्रांजू प्रज्ञेसाठी बनवलं हे. नुसती अशी भाजी खाल्ली तरी पण किती मस्त लागते.
छान लागते बघा, मस्त तयार झाली भाजी,
ह्या भाजीची टेस्ट चांगली आहे ना की समोसे पण चांगले बनणार.
छान बनणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे pranju pradnu आणि मम्मी या चॅनलवर. तर आज आम्ही बनवतोय घरी समोसे. तर तुम्हाला आज समोस्याची रेसिपी बघायला मिळेल pranju pradnu या चॅनलवरती. आणि इकडे प्रांजू दिदी पण आहे. आता सध्या सुट्टी पडले मुलांना क्रिसमसची, त्याच्यामुळे घरी काय ना काय असं पदार्थ आम्ही करत राहू.
हाय.
आता थोडा वेळ मिळतोय तर आज समोसे बनवतोय. तर रेसिपीला आता सुरुवात करूया. इकडे आपण वाटाणे घातले उकडायला, इकडे बटाटे पण उकडून घेतले. त्याच्यानंतर आता आपण पीठ तयार करणार आहोत. इकडे घेतलंय मैद्याचं पीठ, इकडे हा ओवा आहे तो पण आपण यूज करणार आहोत त्याच्यामध्ये, आणि मीठ, मीठ चवीनुसार, तेल घालायचं थोडंसं, असं मिक्स करायचं थोडं. आता आपण हे पाणी घेतलंय, थोडं थोडं घालून ह्याच्यामध्ये पीठ चांगलं एकजीव करून मळून घ्यायचं आहे. बघा छान पीठ मळून झालंय. आता आपण असं झाकण मारून ठेवून देऊया, बाकीची तयारी करून घ्यायची आहे. आता मेन म्हणजे आपल्याला मेन भाजी तयार करायची आहे, त्याची पहिली तयारी करून घेऊया. तर इकडे मी बटाटे उकडून घेतलेत, त्यांची सालं काढून घेतोय आता मी. आणि इकडे काय साहित्य घेतले मी, धने घेतले, बडीसोप घेतले, जिरं घेतले, ते पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. 4 बटाटे बस होतील.
अजून उरतील पण हे बटाटे.
मिश्रण प्रांजू मॅश करते बटाटे, ती बोलते मम्मी मला मॅश करायचं आहे ना प्रांजू. खास करून प्रांजूला जास्त समोसे खायचे आहेत ना प्रांजू, म्हणून ते आले मम्मीला मदत करायला. तर आपल्या चॅनलवरती असे छान छान रेसिपी मी नक्की घेऊन येईल, चॅनलला सपोर्ट करा. तर आज आपण बनवतोय समोसे.
हा करे.
ताट छोटा घेतला, रेडी झाले. इकडे धने 1 चमचा, जिरे अर्धा चमचा आणि बडीसोप अर्धा चमचा घेतलेत. हे आपण थोडंसं पॅनमध्ये असं भाजून घेणार आहोत.
आज काय बनतंय घरी? समोसे.
हे असं खलबत्त्यामध्ये
प्रांजू प्रदूच्या आवडीचे.
बस. चला आता हे आपण मिश्रण ह्याच्यामध्ये असं घालून घ्यायचं. गरम झालं ना. आपण हे वाटाणे घेतलेत, ते पण घेऊया. त्याच्यानंतर इकडे बारीक चिरून मिरची घेतले, ठेसा केला मिरचीचा. आणि इकडे आलं लसणाची पेस्ट, ते पण ठेस्याच्या प्रमाणे ठेचलं आहे त्याला. मीठ घालूया अंदाजाने चवीनुसार. त्याच्यानंतर थोडा ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण गरम मसाला, थोडासा आपण मसाला पण थोडासा ॲड करायचा, थोडी चव येते छान म्हणून घालायचं. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं.
आई, उघड जरा.
आता हे मिश्रण मी तयार केलं आहे. प्रांजूला टेस्ट करायला सांगते. बघ प्रांजू, व्यवस्थित आहे मीठ वगैरे कसं झालं आहे?
एक नंबर.
खरं भारी झालं आहे, आवडलं आहे प्रांजूला. आता आपण समोसे करायला तयारी सुरुवात करूया. प्रांजू पण हेल्प करायला येते मला. चला छान लागते बघा, मस्त तयार झाली भाजी,
नुसती अशी भाजी खाल्ली तरी पण किती मस्त लागते. या भाजीची टेस्ट चांगली आहे ना की समोसे पण चांगले बनणार, एक नंबर बनणार.
छान बनणार.
गोली गोली का करतोय? लपाछपी खेळतोय काय तू? बघतोय तुला. पाणी घालतोय तू, झाडांना पाणी घालतोयस. मस्त रे.
वा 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 वा.
इकडे शेंगदाणे पण घेतोय आम्ही थोडे. प्रांजू बोलते मम्मी शेंगदाणे पण टाक. आता प्रत्येक आपापल्या चॉईसनुसार काय काय पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करत असतो, आपल्यावरती आहे ते. आपण आता हे शेंगदाणे पण त्याच्यामध्ये ॲड करतोय. काय जण शेंगदाणे घालतात, काय जण वाटाणे घालतात. इथे खालच्या साईडला असं पाणी लावून घ्यायचं आहे. परत त्याला असं हाताने त्रिकोण करून घ्यायचं, चिकटवायचं त्याला असं खालपासून वरतीपर्यंत.
त्रिकोण करायचा, चिकट लागल्यानंतर त्या सारण भरायचा.
असं चिकटलं,
शेंगदाणे पण घातले, जरा मळून घ्यायचे.
असं कोन तयार झाला की ह्याच्यामध्ये आपण सारण छान भरून घ्यायचं. परत वरती थोडंसं असं पाणी लावायचं
शेप आला पाहिजे चांगला.
असं.
साईज तुम्ही आता छोटी मोठी हवी तशी करू शकता, पण मीडियम साईजचीच केली त्यांनी.
हां,
एक पहिला केला, छोटा केला. हा बरोबर आहे.
चिकटलं आहे ना.
पहिला samosa तळतोय आणि कलर पण छान येतोय. ॲक्च्युली समोसे दोन याच्यामध्ये काढतात. पहिल्या वेळेस आहे ना थोडासा आपल्याला कमी असा म्हणजे शेकवून काढायचा, परत नंतर थोड्या वेळानं एकदाच तळायचे सगळे. पण आम्ही ॲट अ टाइम सगळेच करतोय. छान कलर पण मस्त येते बघा आणि तळतोय पण चांगला. हे बघा, हा ऑलमोस्ट झाला आता, मस्त आला ना,
दे ना.
शेकला ना हा बघ व्यवस्थित झाला.
झालं झालं. ते पॅनमध्ये काय आहे?
सगळ्यात पहिला samosa झाला रेडी. आज नाश्त्यामध्ये samosa आहे. तुम्हाला नवीन नवीन अशीच रेसिपी दाखवू आम्ही. या चॅनलवरती खास करून छोटे छोटे रेसिपी असतील नाश्त्याच्या वगैरे.
हे सारण उरलंय ना ते आपण फ्रीजला लावून ठेवू शकतो, पाहिजे तर आपण संध्याकाळला पण करू.
लावून दे.
हे सकाळचं नाश्ता आहे आमचा.
स्वतः हे समोसे आहे ना थोडेसे आम्ही पूर्ण फायनल फ्राय व्हायच्या अगोदर थोडे काढतोय. त्यामध्ये तेल गरम असतं ना तर आतमध्ये चांगला आहे ना तो प्रॉपरली बॅलन्स होतो. नंतर परत एकदा आपण काढू, कारण गाडीवरचे समोसे असेच काढतात. आणि एकदा ॲट अ टाइम आपण फ्राय केले ना ते असे काडपटतात. थोड्या वेळानंतर एकदम लास्टला एकदम गरम गरम काढू, खुसखुशीत असा कलर आला पाहिजे बघा. एक सिंगल samosa केला ना असा कलर आला पाहिजे. तर हे आम्ही असे काढून घेतो आहे.
आपण अर्धे फ्राय केले होते ना, आता पूर्ण फ्राय करून घेतोय, खायला रेडी. समोसाची जी पारी आपण करतो ना तयार, त्यावेळेला ती पारी एकदमशी जाड ठेवली पाहिजे थोडी, म्हणजे असे आता हे माझे थोडे पातळ केलेत म्हणून ज्याला बबल्स आले तसे हे, तर ते येणार नाही पूर्ण. हा बघा, हा जाड पारीचा आहे, त्याच्यामुळे हा समोसाचा बघा कसा दिसतोय.
आज आमच्या घरी बेत आहे समोस्याचा आणि छानपैकी समोसे बनलेत बघा. आणि एका साईडला वर्षात तळते पण समोसे.
हा,
तर समोस्याची रेसिपी आज तुम्हाला बघायला मिळते.
आजच्या व्हिडिओमध्ये खास समोसाची व्हिडिओ.
हा
संपले. samosa.
samosa.
इकडे pradnu पण आहे.
आज बेत आहे समोस्याचा आणि नाश्त्यातला पदार्थ आहे. तर सगळे जणांना विचारूया कसे टेस्ट झाले.
कसे झालेत काय माहिती.
खास करून प्रांजू प्रज्ञेसाठी बनवलं हे, त्यांच्या आवडीचं आहे. इकडे अन्नाच आहे, इकडे आई आहे आणि हे मुलं.
नाही.
मस्त झालं.
हो, लय घरगुती पण भारी झालं.
ओव्याचा फ्लेवर, सगळे आतमध्ये घातलेले पदार्थ छान होतं.
मस्त, छान, मस्त झालं.
आणि वरचं ते आवरण कसं झालंय?
ते मस्त झालं. असं एवढं पण जाड वाटत नाही,
क्रंची आहे,
हां,
मस्त झालं.
आवडलं सगळं.
तर आवडलं सगळ्यांना. आईला आवडलं काय?
लय भारी झालं.
मस्त झालं ना?
हम्म. नवीनच बनवलेलं ना आता.
असं वाटतं हॉटेलमधून आणलं ना, गाडीवर ना.
हो, हॉटेलात तर असंच असतात. हम्म. त्यामुळे छान झालं.
प्रज्ञ, तू खाल्ला की नाही?
खाल्ला, खाऊन बघितला.
<laughs> खाल्ला नाही तरी खाऊन बघितलं बोलतो.
कुठे खाल्लास?
बेबीन दिला.
टिश्यू पेपरशीच खेळायला बसलाय.
तर लय भारी झालं ना सगळ्यांना.
तुम्ही पण घ्या खायला.
शेजवान चटणी सोबत खाय का?
सॉस मस्त लागलं.
सॉस सोबत छान लागतात ना.
वाव, आतमधलं मिश्रण तर लय भारी आणि वरचं जे आवरण आहे ते पण मस्त झालं.
श्वास होता हा.
अरे सेम बाहेर आपण आणतो तसंच झालंय. आतमध्ये बघाल ना तुम्ही, त्या साईडला बघा, मस्त आतमध्ये छान शिजलाय पण.
तुला पाहिजे?
या नाही, बरोबर मिडियम आहेत.
तिखट पण एवढं नाही झालेत ना. मिरचीचा ठेचा घातला होता पण त्याचा फ्लेवर व्यवस्थित लागलाय ना.
तुला पण पाहिजे ना? हे
हम्म.
मार्केटमधून आपण आणतो ना ते थोडेसे जाडसर पाळीचे असतात, म्हणजे त्याला आवरण असं जाड असतं थोडं.
जाड असतं. हां,
हे मस्त झालं. नेक्स्ट टाइम तसे पण
प्रज्ञू का खेळतोय?
नाही खाते.
करून बघूया.
अजून नवीन नवीन रेसिपी करू.
आता समोसे केले ते आम्ही, ते हे नॉर्मल आपले रेग्युलर समोसे केले. नेक्स्ट टाइम आहे ना, आम्ही पट्टीचे समोसे पण असतात बघा, ते पण करू, किंवा चिकन समोसे ते पण करूया कधीतरी नेक्स्ट टाइम.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye,
See you,
Bye bye.
see you,
bye bye. या समोसे पार्टीला bye.
Bye. Good night.
bye
Good night. Bye bye.
Good night, bye. <laughs> Good night होतं कधी पण. Good morning, good morning.
bye bye.
Good morning. Bye bye. Bye.